तालुक्यात जे दूषित वातावरण तयार झालं होतं की आपल्या समाजात, बहुजन समाजातील ज्या दोन तरुणांवर ॲट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल झाला होता, त्या प्रश्नासाठी बहुजन समाजातील सर्वच लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या घटनेचा निषेध केला होता. सदर जी राघोजी भांगरेची जी विटंबना झालेली आहे, तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही त्याबद्दल निषेध व्यक्त केला, परंतु ॲट्रॉसिटी हा गुन्हा त्यांच्यावर दाखल होऊ नये यासाठी आम्ही अमित भांगरे यांना वारंवार विनवणी करत होतो. परंतु त्यांच्याही भावना होत्या की नाही, आमचं दैवत आहे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे सर्वांचंच दैवत आहे, परंतु हे मुलं पण आपलेच आहेत आणि आपण मोठ्या मनाने त्यांना माफ करावं ही आमची त्यांना विनंती होती. आज आम्हाला मीडियाच्या माध्यमातून समजलं आहे की त्यांनी तो मनाचा मोठेपणा दाखवून ते गुन्हे 20 तारखेला मागे घेणार आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच आमचेच काही नेते आहेत की जे आमच्यावर आरोप करतात की अकोले बंदला हेच पुढे असतात व किंवा कोणत्याही घटनेला हेच पुढे असतात. तर अकोले बंद वगैरे आम्ही जे करतो तो काय आमच्या वैयक्तिक याच्या हितासाठी करत नाही. याआधी जरांगे पाटलांच्या जे उपोषणाला बसले होते त्यासाठी आम्ही अकोले बंद केला होता. त्याच्यानंतर आपल्या समाजातील संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्याचा निषेध म्हणून आम्ही अकोले बंद पुकारला होता. आणि आज हे आपल्या दोन तरुण मुलांवर जो गुन्हा खोटा खोटा गुन्हा दाखल झाला होता त्याबद्दल आपण हा निषेध म्हणून बंद पुकारला होता. आपण कुठल्याही समाजाला वेठीस जाण्याचा प्रयत्न करत नाही, पण समाजाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा आमचा सर्व तरुणांचा मानस असतो की आपल्या समाजातील ज्या घटकावर अन्याय होतो आहे तो अन्यायाविरुद्ध लढण्याचे आम्ही सर्व त्यांना बळ देत असतो. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभं राहत असतो. आमचा कुठलाही हेतू नसतो का कोणी आम्हाला 2 रुपये देतं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहतो असं काय नाही. आम्ही घरच्या भाकरी खाऊनच समाजसेवा करत आहे आणि ते काय आज करत नाही. आमची दुसरी पिढी या समाजसेवेत आहे. माझ्या वडिलांनंतर आम्ही पण हेच कार्य करत आहे. आम्हाला ती समाजसेवेची आवड आहे म्हणून आम्ही ते करतो. काही लोकांना ते वाटत असेल की हे पैसे कमवण्यासाठी करतात, तर हा त्यांचा गोड गैरसमज आहे. असं कुठलंही काम आम्ही करत नाही. ज्या ज्या वेळी कोणत्याही समाजावर अन्याय होऊ, जरी आम्ही मराठा समाजाचे असलो, कोणत्याही समाजावर अन्याय होऊ, आम्ही सर्व तरुण त्यासाठी धावून जात असतो, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत असतो. परंतु आता काही लोकांना असं वाटतं आहे की नाही, हेच तरुण का कायम? आमचं काही म्हणणं नाही. जे तरुण पुढे येत असेल त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. आम्हालाच पुढे घेतलं पाहिजे अशी काही आमची भावना नाही. कालही महेश रावून आमची चर्चा झाली की विजय साहेब असतील, शिवाजीराजे असतील, सावंतसाहेब असतील, यांच्या माध्यमातून हा जर प्रश्न सुटणार असेल तर आपली काहीच हरकत नाही. ही काय श्रेयवादाची लढाई नाही. आमचं म्हणणं एकच आहे की आमचे तरुण मुलं याच्यातून बाहेर यावेत आणि त्यांच्यावर हा जो गुन्हा दाखल झाला आहे याच्यातून ते बाहेर पडावे, हीच आमची प्रामाणिक भावना आहे. आणि आज त्या लोकांनी मनाचा मोठेपणा दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, थांबतो.